आज दिनांक पंधरा मार्च दोन हजार पंचवीस शनिवारी डॉक्टर विशाल पाटील यांच्या नवीन चिंतामणी हॉस्पिटल स्थलांतर सोहळा मंगलमय वातावरणात पार पडला. पाचोरा शहरात गेल्या दहा वर्षांपासून रुग्णसेवा देणारे डॉक्टर विशाल पाटील यांनी अनेक रुग्णांना जीवदान दिले आहे. आता त्यांनी स्वतःचे चिंतामणी हॉस्पिटलची भव्य इमारत उभारली असून या वास्तूचे उद्घाटन पाचोरा भडगाव विधानसभेचे लोकप्रिय आमदार किशोरआप्पा पाटील यांच्यासह माजी आमदार दिलीप वाघ, निर्मल सीडच्या संचालिका सौ वैशालीताई सूर्यवंशी तसेच भाजपा तालुका अध्यक्ष अमोलभाऊ शिंदे, पाचोरा नगर परिषद माजी नगराध्यक्ष संजय गोहिल, पोलीस कॉन्स्टेबल आबा पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये चिंतामणी हॉस्पिटलचे भव्य उद्घाटन सोहळा संपन्न झाला. या समयी पाचोऱ्यातील सर्व डॉक्टर्स, पत्रकार, ग्रामीण रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक माननीय डॉक्टर सतीश सर, माननीय डॉक्टर अमित साळुंके सर, डॉक्टर सहाय्यक डॉक्टर नितीन तायडे यांनी नवीन वास्तू स्थलांतर निमित्ताने डॉक्टर विशाल पाटील व त्यांच्या पत्नी डॉक्टर सौ प्रियंका पाटील यांना भरभरून अभिनंदन व पुढील वाटचालीस हार्दिक शुभेच्छा दिल्या. यावेळी विशेष सहकार्य म्हणून डॉक्टर भूषण मगर व डॉक्टर नरेश गवांदे यांचे लाभले आहे. या उद्घाटन सोहळा प्रसंगी मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. चिंतामणी हॉस्पिटलचे संचालक डॉक्टर विशाल सुरेश पाटील यांनी मान्यवरांचे आभार मानले. या चिंतामणी हॉस्पिटलचे नवीन स्थलांतर ठिकाण हे सहकारी शिक्षण संस्था संचलित श्री सुपडूबादू पाटील विद्यालय मंदिर शाळा समोर, देशमुखवाडी, पाचोरा. फोकस मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
लागतायत आता पत्रकारांसाठीच लागतायत.
चला आपण जाऊन येऊ.
काका थोडं रिटर्न राहिलं काका. दादा थोडं मागे या ना, तुम्ही मोबाईल मागे घ्या. दादा थोडं मागे मागे मागे.
एक बॅग ते ठेवते.
अतिशय चांगलं आहे. पंचवीस बेड
नाही, चांगलं आहे माणसाच्या याच्याने.
हो हो
इकडे नव्हतं ना.
इथं बसून घ्या, मी आल्यावर तुम्हाला बोलवते.
आणि मी काय म्हणतो, इथले माहिती आहे ना, काय काय सुविधा लोकांना इकडे जायची गरज नाही, जाणवण्याची गरज नाही, तिथे सांगितलं. एक मिनिट. उद्या समाजाने आपल्याला काय आता अडीचशे सांगितलं मी.
हा, इथं बदलवणार.
जाऊ दे.